आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मागास आणि दुर्गम समजल्या जाणाऱ्या hingoli लोकसभा मतदारसंघात tirangi ladhat रंगणार आहे. मराठवाड्याचा दुर्गम आणि मागास असणाऱ्या hingoli जिल्ह्यात रंगणार tirangi ladhat. काँग्रेस महाआघाडी, वंचित बहुजन आघाडी, सेना भाजप युती, कोण मारणार हिंगोलीत बाजी? तिरंगी लढतीत कोण होणार विजयाचा शिलेदार? कोण जिंकणार खासदारकीचा सोनेरी मुकुट? पाणी टंचाई, वीज पुरवठा, रस्ते, शिक्षण, आरोग्य, शेतकरी आत्महत्या, कोणते राहतील निवडणुकीतील प्रश्न? आतापर्यंत जास्त काळ शिवसेनेचा खासदार असणारा व गेल्या लोकसभा निवडणुकीत थोडक्यात शिवसेनेच्या हातातून निसटलेला हिंगोलीचा हा गड सेना पुन्हा काबीज करणार का? दलित, वंजारी, बंजारा, आदिवासी बहुल असणाऱ्या hingoli जिल्ह्यात वंचित आघाडीची जादू दलित मतांवर चालणार का? आयात केलेला उमेदवार म्हणून नाराज असणारे हिंगोलीकर शिवसेनेचा हेमंत पाटलांना देतील का कौल? का आत्ताचे काँग्रेस, राष्ट्रवादीचे व 2014चे सेनेचे उमेदवार सुभाष वानखेडे दलित, मुस्लिम, आदिवासी, बंजारा, मराठा मतांना घेऊन मारतील खासदारकीची बाजी? का अपेक्ष उमेदवार म्हणून हिंदुत्वाचा झेंडा व अजेंडा घेऊन निघालेले श्याम भारती महाराज देतील या सर्वांना धोबी पछाड? पहा hingoli लोकसभा उमेदवारांच्या मुलाखती व सविस्तर वृत्तांत.
पक्षाचा उमेदवार म्हणून उमेदवारी दिलेली आहे आणि मी आज सकाळीच आपली चंद्रपूरकरांची कुलदैवत माता महाकालीचं आणि अन्य मंदिरात गुरुद्वारा असेल, बौद्ध विहार असेल, अशा सर्व पवित्र स्थानी दर्शन घेऊन सगळ्या धर्मियांच्या प्रार्थनास्थळात मी दर्शन घेऊन जाणार आहे. फॉर्म भरण्याकरता जनतेसोबत मी शिवाजी चौकातून निघणार आहे. मी आज फॉर्म भरीन आणि जनतेला आशीर्वाद मागेन की पुन्हा एकदा मला लोकसभेचा उमेदवार म्हणून विजयी करावं. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी गेली 5 वर्षे या देशाची सेवा केली, समाजाची सेवा केली, समाजाला समृद्ध केलं, सुरक्षितता दिली. देशाच्या रक्षणार्थ त्यांनी सगळे आपले प्रयत्न केलेले आहेत.
त्या भागामध्ये शिवसेनेच्या काम केलेलं आहे, आम्ही कार्यकर्ते निर्माण केले. मला एवढी मला त्याची म्हणजे आत्मविश्वास आहे की hingoli लोकसभा मतदारसंघातला शिवसेनेचा कार्यकर्ता आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सुद्धा या ठिकाणी हे उमेदवारी स्वीकारणार नाही. कारण का आयात उमेदवार जर या ठिकाणी जर दिला तर कुठल्याही प्रकारचं त्या मतदारसंघामध्ये मतदार तर स्वीकारत नाही, पण कार्यकर्ता सुद्धा स्वीकारणार नाही, अशी परिस्थिती त्या मतदारसंघामध्ये निर्माण झाली आहे.
फिसकटले शिवसेनेसोबत.
नाही, नाही, शिवसेनेसोबत माझी बोलणी फिसकायचा विषय नाही, कारण शिवसेनेला मी उमेदवारी मागितली होती आणि शिवसेने मला उमेदवारी देण्याचे कबूल बी केले होते. पण तो अचानकच मधामध्ये मतदारसंघातल्या बाहेरचा उमेदवार एका रात्रातच आला कसा, हेच आम्हाला काही कळायला मार्ग नाही. म्हणजे
पण हिंदुत्ववादी पक्षाकडून जाणार होतात, तर भाजपची जी प्रखर हिंदुत्ववाद आहे, तर हिंदुत्ववादाविषयीची आपली जी व्याख्या आहे किंवा आपण म्हणत आहात, तर हिंदुत्ववादाविषयीचं आपलं काय मत आहे?
आता खरं तर देश हा हिंदूंचा आहे, यात ते मात्र शंका नाही. आणि जेही काही परकीय लोक आले आजच्या स्थितीला आपण बघतोय, जसं प्रभू रामचंद्राचा मंदिराचा मुद्दा अयोध्येचा, वास्तविक राम मंदिराला कोणीच आडकाठी आणायला नको होती, कुठल्याच धर्मीय लोकांनी, हिंदूंनी ते नकोच होती, पण इतर धर्मीयांनी, कारण राम हे सनातन या अयोध्येत राहिलेले आहेत, त्यांचा जन्म आहे, त्याच्यामुळे विरोध करण्याचं काही कारण नाही. आणि जर त्याला जर विरोध होत असेल तर आम्ही लोकांनी पुढे यायला पाहिजे आणि रामाचा मुद्दा हा उचलून धरायलाच नको, मंदिर करायलाच पाहिजे तिथे. जर नाही होत असेल तर काय अर्थ नाही, म्हणजे हा हिंदूचा देश म्हणून समजल्या जाणार नाही.
Dhananjay Solanke, SBN Marathi, Hingoli.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.